गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ दीपावली. तर आपण आज नगरला चाललो आहेत, मी आणि आदेश. गाडीची आज आदेशने नवीन गाडी घेतलेली आहे, 2 ते 3 दिवस झालं, 500 किलोमीटरपर्यंत गेलेले आहे. तरी तिची servicing करायला, फर्स्ट servicing करायला आपण चाललो नगरला TVS शोरूमला. तरी गाडीचा परफॉर्मन्स हे चांगला आहे, एकदम भारी गाडी. आपल्याला दोन मार्ग सापडते नगरला जाण्यासाठी. एक हा लेफ्ट साईडचा मार्ग मायजळगाव आणि हे राईट साईडला कडाष्टीकडून जाणारा. मित्रांनो, आता आम्ही चहा प्यायला थांबलो तर आता आम्ही आलो तर TVS शोरूममध्ये, बघू शकता तुम्ही. आताच गाडी servicing ला लावली, नंबर आता 7वा आला. टाईम तर लय लागणार आहे, कमीत कमी 2-3 तास तर या शोरूममध्ये जाते.
लय मोठ्या गाड्यात पण इथं TVSच्या स्कूट्या वगैरे, ॲक्सिस, TVS rider, भरपूर गाड्या इथं शोला लावलेली. आणि आपली गाडी ही ronin ची servicing करायला लागलो आलो तर बॅक साईडला लावली. त्याचं सर्व्हिस सेंटर बॅक साईडला आहे आणि शोरूम. आता गाडी servicing ला थोडा नाश्ता करावं म्हणलं, मला आता कुठंतरी हॉटेल वगैरे काहीतरी हुडकून नाश्ता करून घेऊ. भूक लागली, सकाळ सकाळ लवकर निघलो होतो ना, 9:30 वाजेपर्यंत तरी पण पोचलो होतो आम्ही. सकाळ 6च्या आसपास दरम्यान निघलो होतो. लवकरात लवकर पोचल्यामुळं काय थोडी भूक लागली. आता सकाळ नाश्ता केला नाही, समजा काय नाही, जाऊन कुठंतरी खाऊ. रस्ता क्रॉसिंग करायला लय गर्दी राव सकाळ सकाळ. स्वामी नाश्ता सेंटर आता सुरू झालेलं दिसते.
वडापाव नाही, वडापाव नाही.
भेटते का बघ की, काय भेटते विचार पहिले. आता नाश्ता आलाय, पोहे मागवलेत 2 प्लेटी. आदेश कसा वाटतोय नाश्ता?
एक नंबर नाश्ता, तरी पोहा.
क्वालिटी वाटतोय बरं का, मस्त लागतोय. चला घेतो नाश्ता करून पहिलं, परत शोरूमला जाऊन servicing ची कामं थोडी करायची, नंतर परत शॉपिंगला जायचं आहे आपल्याला, थोडे कपडे वगैरे घ्यावं म्हणलं जरा दिवाळीची शॉपिंग. नाश्ता जरा जास्तच भारी होता. आणखीन एक प्लेट मागवली, मी पण मागवली, टेस्टी जरा जास्त, पोट भरून तरी खावं म्हटलं जरा. डबल आता सर्व्हिस सेंटरमध्ये गाडी आतमध्ये आणखी नेलेली नाही, नंबर असेल तिथं बाहेरच.
हो गया क्या?
नाही आताच कुठं तवा नंबर आला का?
किधर किधर गए थे तुम? किधर गए थे?
आत्ताच सांगितली, विसरताय काय? चेक करायला लागलेत आता गाडी.
ब्रेक दाबा जास्त, ते रोटर प्लेट.
आतमध्ये चेक करून आतमध्ये नेते परत. ब्रेकिंगचा थोडा नॉर्मल इश्यू होता गाडीचा, आता तेच चेक करायला चालले. तर आज काय गाडीची servicing व्हायची शक्यता वाटत नव्हती, पण सुरू झाली, कारण दिवाळीचं सेल चालू असते, कुठं त्यांच्या नवीन गाडी यायची असते, तर त्यामुळे गाडी servicing घ्यायला जरा खानून करीत होते. घेतली आता ऑफिस.
बघू आता servicing कशी करतात कशी नाही. काय होतं आहे, दिवाळीमुळं जास्त सेल होतात गाड्या, नवीन गाड्यासाठी स्टाफ लागतो त्यांना. पुढं स्टाफ इथं काय म्हणतात आपलं नीट करण्यासाठी नसतो ना इथं, त्यासाठी servicing ला डायरेक्ट नकोच म्हणले, घेतच नाहीत म्हणले आतमध्ये. पण आता कसं कशी घेतली आतमध्ये, servicing करून झाल्यावर सांगू तर कशी झाली कशी नाही. काय झालं आता, आम्हाला जी मॅनेजर येते त्यांचे काय असतील ते आम्हाला म्हणले की तुमची फ्री सर्व्हिस नाही, म्हणजे फ्रीमध्ये तुमचं फक्त काय येते, तुमचा लेबर चार्ज एक फ्री राहतोय आणि दुसरं म्हणजे तुमचं जे एक्सटर्नल जे काम असेल गाडीचं, म्हणजे दुसरं जे घोटाळा झाला आहे कुठं ब्रेकिंगचं, हा कंपनी इश्यू म्हणायचं थोडक्यात, ते जे चार्जेस नसतात म्हणले.
कंपनी इश्यू जो असेल
आणि बाकीचे तुमचे ऑइलचे चार्जेस म्हणले, परत स्कॅनिंगचे एक चार्जेस येतं आणि आणखीन कसे सांगितले होते, हा ऑइल फिल्टर्स जे ते तिन्ही मिळून चार्जेस त्यांनी 1800 रुपये लावलेत आणि नुसते नावाचीच फ्री servicing आहे असं म्हणल्यावर कसं व्हायचं?
फ्री सर, फ्री बी काही नसतंय, पैसे घ्यायचे तेवढे घेतात, उगं फ्री म्हणायला फ्री असतं.
अहो, लुटायचे धंदे चालू आहेत राव, काय लय अवघड आहे.
गाडी घेतल्यानंतरच कळते फ्री काय आणि कॉस्ट काय.
आता तीन servicing अशीच आहेत आणखीन, पण ह्याला तिन्हीला पण पेच करावं लागते, नुसतं फ्री नावाचं आहे. आम्हाला कसं वाटलं की बाबा फ्री म्हणजे पूर्णच नुसतं आपण जायचं, पूर्ण त्यांनी काम करून द्यायचं प्रॉपर आणि आणायचे माघारी, पण हे तसं नाही, <laughs> पूर्ण लुटायचे धंदे आहेत, अवघड आहे. गाडी आता servicing ला लावली, कुठे गेलं काय माहिती मेकॅनिकल. servicing ला लावून ऑइल बिल काढून ठेवलंय, लवकर तयार करा म्हणून घरी जायचंय पटकन. चालू केली servicing त्यांनी, ऑइल काढून आता दुसरं टाकते वाटतं. ऑइल फिल्टर आणलाय आणखीन, त्यांचं त्यांचं काम चालू आहे. कपड्याची शॉपिंग करायला आता कोहिनूरमध्ये आलेले आहेत. कोहिनूर लय मोठं ब्रँडेड कपडे भेटतात बघा तुम्ही, टोटल स्पोर्ट फिटनेस आणि ते पूर्ण स्पोर्टचे ॲक्सेसरीज आहे इकडं. आणि इकडं पूर्ण US Polo, Allen Solly, Crimson Club, Kohinoor, पूर्ण ब्रँडेड कपडे भेटतात तिथं. घेऊ ह्याच्यात कुठून तरी एखादा ड्रेस चॉईस करू. लेविस कोणचं घ्यावं ते कन्फ्युजन झाले आता. इलाईट ब्लॅकमध्ये दाखव बरं तुम्ही. कलर कोणता घ्यायचा आता? फेड नाहीत ना होते कलर.
नाही, दुसरी कंपनी 3-4 हजार घ्यायची.
किती प्राईस राहते याची?
3.5.
3.5 का?
चला तर आता सत्कार हॉटेलमध्ये जेवण करायला आलो तुम्ही. दुपारच्या टाईम झाला जेवणाचं, तर म्हणलं आता जेवण करून आपलं निघावं गावाकडून. जाताना जामखेडला पण थांबायचं थोडं वेळ. थोडा हार, दिवाळीमुळं हार आणि थोडी नॉर्मल ॲक्सेसरीज, कपडे वगैरे थोडेफार घ्यावं म्हटलं आणि नंतर गावी जावं. आता काजू मसाला विथ रोटी, चला करू सुरू खायला. बघू चव कसं लागतंय कसं नाही.
खायला चालू करू चला.
खावा आदर्श,
या जेवायला मित्रांनो, काजू मसाला.
लयच गरम आहे राव. मस्त. आता नगरहून आलो तर यायला लई उशीर झाला, 5 ते 6 वाजल्या. पण servicing एक नंबर होती TVSची. गाडी मस्त servicing करून, ब्रेकिंगचं चेक करून एक नंबर क्वालिटी केली. आणि येता येता परत शॉपिंग पण केली थोडीफार. एक शूज घेतला आहे, एक ड्रेस घेतला आहे. बघा शूज असा आहे कॅम्पसचा. काय ह्याची प्राईज वाटतं किती, 1200, हा 1300 रुपये प्राईज आहे ह्याची, 7 नंबर. आणि एक ड्रेस घेतला आहे. हा बघा काय 1200ची पॅन्ट आहे वाटतं आणि 500-600चा एक शर्ट, हे दोन्ही मिळून 1700. सेव ट्रीज. शॉपिंग केली थोडीफार. मित्रांनो, तुम्हाला थोडा जरी ब्लॉग आवडला तरी मला कमेंट करून कळवा कुठं चुकतंय कुठं नाही, म्हणजे मला त्याच्यात सुधारणा करायला थोडीफार. आणि कमेंट आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.